नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार विशेष लक्ष्मी मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का, माना पानाने ग तुझी ओटी भरीन, माना पानाने ग तुझी ओटी भरीन, बाळ पदरात घालशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का. आनंदाने हे जननी तुझा गोंधळ घालीन दारी, दरवर्षाला आईने माने करीन वारी. आनंदाने हे जननी तुझा गोंधळ घालीन दारी, दरवर्षाला आईने माने करीन वारी. पाहुनी नवसाला धावुनी हा केला, पाहुनी नवसाला धावुनी हा केला, मला धन्य तू करशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का. माना पानाने ग तुझी ओटी भरीन, माना पानाने ग तुझी ओटी भरीन, बाळ पदरात घालशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का. उदो उदो चांग भल गजर करीन हरशान, आपल्या बाळाला घेऊन येईन आनंदान. चरणी वाहिन फुलहार नाव लाव तू पार, चरणी वाहिन फुलहार नाव लाव तू पार, सुखी संसार करशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का. माना पानाने ग तुझी ओटी भरीन, माना पानाने ग तुझी ओटी भरीन, बाळ पदरात घालशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का, देवी आई नवसाला पावशील का.
निर्मळ मायेची कृपा छायेची ठेव तू या भक्तावर. तुझ्या दारी झुकते सान थोर आणि नारी नर. निर्मळ मायेची कृपा छायेची ठेव तू या भक्तावर. तुझ्या दारी झुकते सान थोर आणि नारी नर. भोळ्या भक्तासाठी धावूनी सत्वरी, भोळ्या भक्तासाठी धावूनी सत्वरी, त्यांचा उद्धार करशील का? देवी आई नवसाला पावशील का? देवी आई नवसाला पावशील का? माना पानाने ग तुझी ओटी भरीन, माना पानाने ग तुझी ओटी भरीन, बाळ पदरात घालशील का? देवी आई नवसाला पावशील का? देवी आई नवसाला पावशील का? देवी आई नवसाला पावशील का? लक्ष्मी माता की जय. धन्यवाद.